श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या महाशिवरात्री. मग या दिवशी आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी सकाळीच आपल्याला एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरी आणायचं आहे. मग हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा, कोणत्या झाडाचं पान आपल्याला घरी आणायचं आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. महाशिवरात्री खूप विशेष आहे बघा, कारण की शिव आणि शक्तीच्या मिलनाचा दिवस आहे. मग या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व अगदी सहस्त्रपटीनं जागृत असतात. मग महाशिवरात्रीचा शुभ काळ हा निश्चित काळ असतो. म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजेपेक्षा सुद्धा निश्चित काळामध्ये पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ही पूजा ही पूजा असते मध्यरात्री. आता शास्त्रानुसार महाशिवरात्रीला जो भक्त उपवास करून शिवाची आराधना करतो त्याच्या जीवनातील अंधार दूर होऊन ज्ञानाचा आणि संपत्तीचा प्रकाश पसरतो. मग आता महाशिवरात्रीला बघा आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता सध्याच्या या काळामध्ये प्रत्येकालाच काही ना काहीतरी हवं असतंय बघा, म्हणजे यश मिळावं असं वाटतं आपल्याला प्रत्येक कामामध्ये. आता अशा काही आपल्या वनस्पती आहेत ज्यामध्ये प्रत्यक्ष देवतांचा वास असतो. वनस्पतींचे पाने किंवा मुळे विशिष्ट नक्षत्रावर किंवा सणवाराला घरी आणली तर घराची वास्तू शुद्ध होते, नकारात्मकता सुद्धा दूर होते. आणि म्हणूनच अशा काही विशेष तिथी असतात की या तिथींवरती आपण सेवासोबत जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्या कुटुंबाची सुद्धा प्रगती होते आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या अडचणी, वास्तुदोष, पितृदोष यासारख्या समस्या सुद्धा दूर होतात. मग आपल्याला हा जो उपाय आहे तो आपल्या मुलांची प्रगती, कुटुंबाची प्रगती, मुलांचा अभ्यासात लक्ष लागावं यासाठी सुद्धा करायचे आहे. उपाय करण्याची योग्य पद्धत आपण जाणून घेणार आहोत. तर महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी बघा आपल्याला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, कारण की आपल्याला या दिवशी व्रतासोबतच भोलेनाथांची पूजा सुद्धा करायची आहे, व्रताचा संकल्प करायचा आहे. आणि आपल्याला आता बघा संकल्प वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला या पानाची सुद्धा पूजा करायची आहे. आता हे जे पान आहे ते आपल्याला सकाळी आपल्या देवघरातील पूजा वगैरे करून झाल्यानंतर या झाडाचं पान जे आहे तर ते आपल्याला घरी आणायचं आहे. घरी आल्यावर ते पान घरी आणल्यानंतर गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तसेच बघा आपल्याला पिवळं जे चंदन असतं ना त्या चंदनाचा टिळा लावायचा आहे, मग आपल्या देवघरात ठेवायचं आहे. यामुळे नक्कीच धनवृद्धी आणि शत्रूंची नजर आपल्या घराला कमी लागते बघा. आता पानाचं नाव मी तुम्हाला सांगणारच आहे. अगदी तुम्ही म्हणत असाल पान पान म्हणायलेत पण पानाचं काय नाव सांगना झाले. बघा अगदी याच्या स्पर्शानं शत्रू नतमस्तक होईल असे पान आहे. दुसरं तिसरं कोणतंच पान नाही, रुईच्या झाडाचं पान आणायचं आहे आपल्याला. आणि रुईची फुलं पानं अत्यंत प्रिय आहेत बघा. शत्रुविजय, शत्रूचा त्रास महाशिवरात्रीला रुईच्या पानावर हनुमानाला वाहतात, तसा शेंदूर लावून त्यावर शत्रूचे नाव लिहून ते पान निर्माल्य किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा, शत्रू शांत होईल. रुईची सात पानं एकत्र करून त्याची माळ बनवा आणि महादेवाच्या पिंडीवर किंवा फोटोला अर्पण केल्यास आपल्या बघा कितीही पिढ्यांचे दोष असू द्या दूर होतील. रुईच्या पानावर राम नाव लिहून ते महादेवाला अर्पण केल्यास अशक्य गोष्टी सुद्धा शक्य होऊ लागतात. आपल्याला महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर शिवकृपा प्राप्त करण्यासाठी, जीवनातील संकटे दूर करण्यासाठी हे जे पान आहे तर ते आपल्याला आणायचं आहे. बघा अगदी हे पान आणून तुम्ही आता रुईच्या झाडाचं जर हे पान आणायचं आहे ते तर तुम्हाला मी सांगितलं. अगदी तुम्ही आपण ज्याप्रमाणे <clears throat> शनिवारी मारुतीला या रुईच्या पानाची माळ करून घातली जाते त्याच पद्धतीने तुम्ही भोलेनाथांना सुद्धा याची माळ करून घाला. अगदी त्याला सुद्धा ती माळ करताना चंदनाचा टिळा लावा. घरी देखील तुम्ही एक पान आणून त्याच्यावरती सुमा चंदनाचा टिळा लावा. तुमची जी काही समजा इच्छा असेल ती व्यक्त करा तिथे सुद्धा भोलेनाथांसमोर आपल्या देवघरात. आणि नंतर ते पान तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा किंवा घरामध्ये तुमचे जिथे कुठे महत्त्वाचे कागदपत्र वगैरे असतील तिथं ठेवलं तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. पण या झाड आणि हा झाडाचं पान तोडत असताना झाडाची माफी मागा, आपण कशासाठी तोडून नेतोय हे सुद्धा. आणि हा झाडाचं जरी समजा तुम्ही तोडून नाही आणलं तर जिथे फुलवाले असतात ना बघा त्यांच्यापाशी हे पान नक्कीच भेटून जाईल. तर अशा प्रकारे आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी हे जी पान आहे तर ते आपल्याला घरी आणायचं आहे आणि याचा जे आपल्याला आहे तर हा या पद्धतीनं उपाय करायचा आहे.
नक्कीच बघा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.